नमस्कार. मानव आनंदापासून कसे व का दूर जात आहे हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचे सुद्धा विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दा आहे वायफळ व्यर्थ बडबड करणे व वेळ वाया घालणे. वायफळ व्यर्थ बडबड केल्यामुळे सुद्धा मानव आनंदापासून दूर जात आहे. जी आपल्या कामाची नाही, जी आपल्या उपयोगाचं नाही, ज्याच्यामुळे आपला फायदा होणार नाही, ज्याच्यामुळे आपला विकास होणार नाही, ज्याच्या आपल्या ज्याच्यामुळे आपलं नुकसानच होईल, ज्याच्यामुळे आपली प्रतिष्ठा वाढत नाही, आपली प्रत वाढत नाही, ज्यामुळे आपली प्रगती होत नाही, ज्यामुळे आपलं मन प्रसन्न होत नाही, ज्या ज्यामुळे आपल्या चेहऱ्यावर आनंद येत नाही, आनंद झळकत नाही, मग अशी व्यर्थ बडबड का करायची? अशी वायफळ बडबड का करायची? अशी व्यर्थ वायफळ बडबड का करायची? अशी व्यर्थ वायफळ बडबड करण्यात वेळ का घालायचा? कारण वेळ खूप महत्त्वाचा आहे, वेळ मूल्यवान आहे, अनमोल आहे. म्हणून वायफळ या मूर्ख या व्यर्थ बडबड करण्यात वेळ वाया घालवू नये. या कोणाची टिंगल करण्यात, या कोणाला चिडवण्यात, या कोणाला सतवण्यात, या कोणाला फसवण्यात, या कोणाची मजाक घेण्यात वेळ वाया घालवू नये. वेळ फार महत्त्वाची असते, मूल्यवान असते. म्हणून तिचा चांगला उपयोग करा, दुरुपयोग करू नका. चांगल्या कामासाठी उपयोग करा, चांगल्या गोष्टीसाठी उपयोग करा, चांगल्या बाबीसाठी उपयोग करा. बिनकामी या कुचकामी तिचा उपयोग करू नका. कारण वेळ फार महत्त्वपूर्ण आहे. वेळेचे महत्त्व अपार आहे, अगाध आहे. म्हणून वेळेचे महत्त्व जाणा. एकदा गेलेली वेळ परत येत नाही. म्हणून सर्व कामे वेळेनुसारच करा. वेळ ठरवूनच सर्व कामे करा. आणि कोणतंही काम करत असताना, काही करत असताना, या कोणतं महत्त्वपूर्ण काम करत असताना तुम्ही वायफळ गोष्टीकडे, मूर्ख गोष्टीकडे, कुचकामी गोष्टीकडे लक्ष देऊ नका. कोणासोबतही कुठेही वायफळ बडबड चर्चा करू नका. वायफळ बडबड करून, चर्चा करून आपला वेळ, मूल्यवान वेळ वाया घालू नका. आपली शक्ती वाया घालू नका. आपली बुद्धी त्यात लढू नका.
त्यात पैसा वाया घालू नका. वायफळ बडबड करून आपल्या हाती अपयशच येणार आहे, आपला वेळ वाया जाणार आहे, आपली कुचंबना होणार आहे, आपला अपमान होणार आहे. म्हणून वायफळ बडबड करू नका, व्यर्थ बडबड करू नका. बोलावं माणसाने काही कामाचं, काही उपयोगाचं. पानसट बोलणं काही उपयोगाचं नाही. दुसऱ्याचं नुकसान करण्यासाठी बोलणं उपयोगाचं नाही. दुसऱ्याचा अपमान करण्यासाठी, दुसऱ्याचा अनादर करण्यासाठी, दुसऱ्याला दुखवण्यासाठी, दुसऱ्याची टिंगल टवाळी करण्यासाठी या दुसऱ्याची मजा घेण्यासाठी बोलणे किंवा वायफळ बडबड करणे यामुळे आपलं जीवन दुःखी होतं, यामुळे आपलं जीवन नरक बनतं. म्हणून कधीच कोणाची दुसऱ्याची टिंगलटवाळी करू नका, त्याची मजा घेऊ नका, त्याला फसवू नका, लुबाडू नका आणि त्याला चिडू नका, हेनू नका, त्याचा अनादर अपमान करू नका. चांगलं वागत राहा, छान राहा, सुंदर बोला. आपला अमूल्य वेळ वाया घालू नका. कुठेही केव्हाही वायफळ बडबड करू नका, व्यर्थ बडबड करू नका. मोजकत बोला, पण चांगलं बोला, व्यवस्थित बोला. बोलणेही आवश्यक आहे, चर्चा करणेही आवश्यक आहे, कारण बोलण्यामुळे, चर्चा करण्यामुळे प्रगती होते, विकास होतो, आपल्याला पाहिजे ते मिळते, आपल्याला वेगळ्या बाबीची जाणीव होते, वेगळ्या गोष्टीची माहिती होते. मोबाईल बघण्यापेक्षा या टी व्ही बघण्यापेक्षा आपण जास्त चर्चा केली, जास्त बोललं, या एकमेकासोबत महत्त्वाच्या कामावर, महत्त्वाच्या गोष्टीवर, चांगल्या गोष्टीवर चर्चा केली तर त्यात तुमचा फायदा होईल, तुम्हाला ज्ञान मिळेल, तुम्हाला जी माहिती नसेल ती माहिती मिळेल, तुम्हाला अनेक गोष्टीची माहिती होईल. म्हणून चर्चा करणे आवश्यक आहे, बोलणे आवश्यक आहे. परंतु वायफळ बोलणे, व्यर्थ बोलणे, व्यर्थ बडबड करणे, निष्फळ बडबड करणे, या कोणाची टिंगलटवाळी करणे, या मजाक करणे, या कोणाला सतावणे, कोणाला लुबाडणे, कोणाला फसवणे, कोणाचा अपमान करणे, कोणाचा अनादर करणे हे बरोबर नाही, हे चुकीचं आहे आणि यामुळे आपली प्रगती विकास होत नाही. म्हणून वायफळ व्यर्थ बडबड करू नये आणि त्यात वेळ वाया घालू नये. म्हणून चांगलं महत्त्वपूर्ण बोला, उपयोगाचं बोला, चांगल्या गोष्टीवर चर्चा करा, महत्त्वपूर्ण गोष्टीवर चर्चा करा. मोबाईलही हा उपयोगाचा आहे. मोबाईलमधील चांगल्या चांगल्या गोष्टी पाहिल्या पाहिजे, मोबाईलमधील उपयोगी गोष्टी पाहिल्या पाहिजे, ज्या आपल्या कामाच्या आहेत, ज्या आपल्या प्रगतीच्या आहेत, ज्या आपल्या विकासाच्या आहेत, अशाच गोष्टी मोबाईलमधून घेतल्या पाहिजे. म्हणून मोबाईलमधून चांगल्या त्याच गोष्टी घेतल्या पाहिजे आणि एकमेकाशी जास्त चर्चा केली पाहिजे, एकमेकाच्या व्यक्तीशी चांगली चर्चा केली पाहिजे. कारण बोलावं लागतं, चर्चा करावी लागते. आज लोक बोलण्यापासूनही दूर जातात, वाचनापासूनही दूर जात आहेत. म्हणून वाचनही महत्त्वाचं आहे, बोलणंही महत्त्वाचं आहे, चर्चाही करणं महत्त्वाचं आहे, एकमेकाशी संवाद साधणंही महत्त्वाचं आहे. चर्चा केल्याशिवाय, एकमेकाला बोलल्याशिवाय, पुस्तकं वाचल्याशिवाय आपल्याला ज्ञान मिळत नाही. आपल्याला जे ज्ञान मिळतं ते एकमेकाशी चर्चा केल्याने, एकमेकाशी बोलल्यामुळे, एकमेकाशी संवाद केल्यामुळे आपल्याला ज्ञान मिळतं, माहिती होते. जी गोष्ट माहीत नाही त्याची माहिती होते. म्हणून चर्चा केली पाहिजे, एकमेकाला बोललं पाहिजे. बोलण्यापासून दूर जाऊ नका, वाचण्यापासून दूर जाऊ नका. म्हणून एकमेकाला बोला, एकमेकाशी चर्चा करा, एखाद्या गोष्टीवर, एखाद्या बाबीवर एकमेकाशी चर्चा करा, बोला, त्याच्याशी संवाद घाला. कारण बोलणं फार महत्त्वाचं आहे, चर्चा करणं फार महत्त्वाचं आहे. म्हणून बोलण्यापासून, चर्चा करण्यापासून दूर जाऊ नका. जरूर बोला, जरूर चर्चा करा. चर्चा करण्यासाठी, बोलण्यासाठी वेळ काढा, परंतु काय बोलावं, कसं बोलावं, कोणत्या गोष्टीवर चर्चा करावी याचं ज्ञान सुद्धा असलं पाहिजे. वायफळ व्यर्थ बडबड करू नये, कोणाला त्रास होईल अशी व्यर्थ बडबड करू नये. म्हणून पानसटपणे बोलू नये, व्यर्थ मूर्खपणाचं बोलू नये. तर कारण व्यर्थ पानसट बोलणं म्हणजे दुसऱ्याचं नुकसान करणं, आपलं नुकसान करणं होय. म्हणून वायफळ व्यर्थ बडबड करणं म्हणजे आपला आपला जीवन नरक बनवणे होय. म्हणून योग्य ते बोलायचं, चांगलं ते बोलायचं, जे जे सर्वांच्या विकासाचा आहे, सर्वांच्या प्रगतीचा आहे, देशाच्या विकासाचा आहे, सर्वांच्या कल्याणाचा आहे, सर्वांच्या उपयोगाचा आहे, स्वतःच्या उपयोगाचा आहे, तेच बोलायचं. बोलायचं पण चांगलं बोलायचं, विचार ठेवायचे पण चांगले ठेवायचे, वागायचं पण चांगलं वागायचं, व्यवहार करायचा पण चांगला करायचा. म्हणून सर्व काही चांगल्या गोष्टी करा आणि बोला पण व्यवस्थित पद्धतशीर बोला. वायफळ व्यर्थ बडबड करू नका आणि आपलं जीवन दुःखमय बनवू नका.
कारण वायफळ व्यर्थ बोलल्यामुळे आपलं जीवन दुःखी होतं. वायफळ व्यर्थ बोलल्यामुळे पुढच्या माणसाचा तुमच्यावरचा विश्वास उडून जातो, तो तुमच्यावर विश्वास ठेवत नाही आणि तुमची कोणतीच कामं होत नाही, तुमची प्रगती होत नाही, विकास होत नाही. त्यामुळे तुम्ही दुःखी होता. तुमच्या चेहऱ्यावर दुःखाची झलक येते, तुमच्या चेहऱ्यावर आनंदाची झलक येत नाही आणि तुम्ही आनंदापासून कोसो दूर जाता. म्हणून आनंदापासून दूर जायचं नसेल, चेहऱ्यावरचा आनंद चेहऱ्यावरचा आनंद कमी होऊ द्यायचा नसेल, दुःख येऊ द्यायचं नसेल, जीवन नरकमय बनवू द्यायचं नसेल तर व्यवस्थित पद्धतशीर बोला, कामाचं उपयोगाचं बोला, व्यर्थ बडबड करू नका, वायफळ बडबड करू नका आणि आनंदापासून दूर जाऊ नका. म्हणून मित्रांनो, कुठेही केव्हाही व्यर्थ वायफळ बडबड करू नका आणि वेळ वाया घालू नका. वेळ फार महत्त्वपूर्ण आहे, वेळ ही मूल्यवान आहे, वेळ ही अनमोल आहे, म्हणून वेळ वाया घालू नका. वेळ ही फार महत्त्वपूर्ण आहे. एकदा गेलेली वेळ परत येत नाही. म्हणून वेळच्या वेळी कामं करा, वेळेनुसार कामं करा, वेळेचं महत्त्व जाणा. वेळेचं महत्त्व अगाध आहे, अपार आहे, म्हणून वेळेचं महत्त्व जाणा. म्हणून मित्रांनो, व्यर्थ बडबड करून, वायफळ बडबड करून, वेळ वाया घालून आपलं जीवन दुःखमय बनवू नका. तर वेळेचा सार्थक उपयोग करा, वेळेचा योग्य उपयोग करा, वेळेचं महत्त्व जाणा आणि वायफळ बडबड करू नका, व्यर्थ बडबड करू नका आणि आपलं जीवन दुःखमय बनवू नका. तर तुम्ही वेळेचा जर चांगला उपयोग केला, वेळेनुसार सर्व कामे केली, वेळेच्या वेळी सर्व कामे केली, वेळेचं स्वागत केलं आणि चांगल्या गोष्टीवर चर्चा केली, चांगल्या गोष्टीवर बोलले, जे योग्य तेच बोलले, चांगलं बोलले, कामाचं उपयोगाचं बोलले, सर्वांचं कल्याण होईल, सर्वांना आनंद मिळेल, सर्वांचं जीवन सुखी होईल असे बोलले तर तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद कधीच जाणार नाही. तुमच्या चेहऱ्यावर सतत आनंद राहील आणि तुम्ही आनंदापासून कोसो दूर जाणार नाही. म्हणून मित्रांनो, सावध व्हा, सावधान राहा, सतर्क राहा. वेळ मूल्यवान आहे, अनमोल आहे, म्हणून वेळ वाया जाऊ देऊ नका आणि आपल्या मुखातून चांगले बोल काढा आणि योग्य ते चांगले ते बोला, फायदेशीर फायद्याचं चांगलं व्यवस्थित पद्धतशीरपणे बोला. चर्चा करा, चर्चा करणे गरजेचं आहे, चर्चा करा, पण योग्य ती चांगली ती चर्चा करा, वायफळ व्यर्थ बडबड करू नका. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. धन्यवाद.